नाशिक शहर आणि धरण परिसरात पावसाचा जोर वाढल्याने गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग देखील वाढवला. चार हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग गोदावरी नदीत सुरू करण्यात आला. गंगापूरसह दारणा, पालखेड, कडवा, पुनद, नांदूर मधमेश्वर धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झाला. नाशिक जिल्ह्याला आज रेड अलर्ट देण्यात आला. धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने गोदावरी, कादवा, दारणा या नद्यांसह छोट्या मोठ्या नद्यांना पाणी पातळी देखील वाढ. गोदावरी आणि दारणा नदीकाठी राहणाऱ्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नाशिकच्या रामकुंड परिसरात असलेल्या अनेक मंदिरांना पाण्याचा वेढा पडला. नाशिक महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे. पावसाचा जोर दुपारी वाढला असल्यामुळे व गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग होत आहे व तो टप्प्याटप्प्याने वाढत असल्यामुळे नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावे. पूर बघण्यासाठी नागरिकांनी नदी किनारी गर्दी करू नये, कुठलाही धोका पत्करू नये. तसेच आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास शून्य दोन पाच तीन दोन पाच सात एक आठ सात दोन या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर, अतिरिक्त आयुक्त तथा आपत्कालीन विभाग प्रमुख स्मिता झगडे यांनी केले आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.